नमस्कार, Simple living with Vidya ह्या यूट्यूब चॅनलवर मी माझ्या सगळ्या मैत्रिणींचं स्वागत करते. आज ना आपण आषाढी एकादशी निमित्त एक रेसिपी बघणार आहे. नेहमीच्या शाबूची खिचडी, वरीचा भात, शेंगदाण्याची आमटी ह्याला फाटा फोडून एक वेगळी रेसिपी आपण ट्राय करायची, ती म्हणजे उपवासाचं थालीपीठ. ते कसं करायचं ना ते आता आपण बघूया. उपवासाचं थालीपीठ करण्यासाठी जे साहित्य लागणार आहे त्यामध्ये आपल्याला एक वाटी वरीचं तांदूळ लागणार आहे, म्हणजे वरी, त्यानंतर एक वाटी साबुदाणा, थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक मिरची घेतली कारण ही तिखट आहे म्हणून. त्यानंतर एक कच्चा बटाटा घेतलेला आहे मी, तो सोलून आपल्याला खिसायचा आहे. नंतर सुरुवातीला ना मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे ज्यामध्ये मला ना साबुदाणा एक वाटी आणि वरी हे भाजून घ्यायचं एक 5 मिनटं. 5च मिनटं गरम करायचं आहे आपल्याला, जास्त करायचं नाही आहे. हे 5च मिनटं मी गरम केले. आता मी हे थंड करून घेते. गॅस बंद केलाय. 10 मिनटं झालेले आहेत. आता मी ना हे मिक्सरला बारीक वाटून घेते. हे आपलं मिक्सरला असं बारीक करून झालेलं आहे, ते मी आता ह्या भांड्यात काढून घेते का. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मी मिरची आणि थोडी कोथिंबीर आहे ना ती वाटून घेते, आपल्याला थालीपीठामध्ये घालायसाठी हवं आहे. हे बघा, हे वाटण तयार झालेलं आहे आपलं. आता मी हे ह्यात घालून घेते वाटण. हा बटाटा ना आधी आपल्याला सोलून घ्यायचा आहे, त्यानंतर ह्या खिसणीवर खिसून घ्यायचा आहे. बटाटा आपला खिसून झालेला आहे. आता हा ना खिसलेला बटाटा आहे ना तो आपल्याला पाण्यामध्ये घालायचा आहे. हा खिस पाण्यात घातल्यामुळे काय होतंय, बटाट्याचे जे स्टार्च आहेत ते निघून जातात आणि बटाटा ना काळा पडत नाही. बटाटा खिसून ना मी पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलाय, त्यामुळे त्याचं जे स्टार्चचं हे पाणी असते ना सफेद, ते निघून जाते. घट्ट असा पिळून घ्यायचा आहे बटाटा आपल्याला, पाण्याचं प्रमाण त्यात जास्त ठेवू नका. त्यानंतर आता हे खिसलेला बटाटा जो आहे ना तो आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये आपल्याला थोडीशी जिरापूड घालून घ्यायची आहे. त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आहे. हे सगळं मिश्रण आहे ना ते आपल्याला आधी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि बाहेरचं कुठलंही पाणी न घेता आपण आधी हे बटाट्याचा जो खीस आहे त्याच्या ओलसरपणावर हे पीठ मळण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर अगदीच लागलं आपल्याला तर थोडंसं पाणी आपण घ्यायचं आहे, नाहीतर शक्यतो ह्यामध्येच मळायचं आहे. हे बघा, हे जास्त कोरडं वाटायला लागले म्हणून आता आपण थोडंसं पाण्याचा हपकारा मारून घ्यायचा आणि मळायचा प्रयत्न करायचा.
हे बघा, हे ह्या पद्धतीने ना आपलं पीठ तयार झालेलं आहे. अगदी तुम्ही पाण्याचा हात लावून लागलं पाणी तर थोडंसं शिंपडून ज्या पद्धतीनं पीठ वाटेल ना अगदी त्या पद्धतीनं तुम्ही पाणी घेतलं तर काही हरकत नाही. आणि आता मस्त असं पीठ तयार झालेलं आहे. आता नाही थोडा वेळ आपण झाकून ठेवूया. ह्या उपवासाच्या थालीपीठाबरोबर खाण्यासाठी एक उपवासाची चटणी आपल्याला करायची आहे, कारण नेहमीची चटणी आपण नाही खाऊ शकत. मग उपवासाला लागणारेच काही जिन्नस घेऊन आपल्याला ती चटणी कशी करायची ते आता आपण बघूया. चटणीच्या साहित्यामध्ये मी एक वाटी भिजवलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. एक 2 तास तुम्ही कच्चे शेंगदाणे भिजत घाला. त्यानंतर दही घेतले एक मोठी वाटी भरून, कोथिंबीर बारीक चिरलेली एक वाटी भरून, एक चमचाभर जिरापूड आहे, मीठ, एक मिरची मी तुकडे करून घेतलेले कारण ही तिखट आहे. ओल्या खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे मी. आता ना आपण ही चटणी करून घेऊया मिक्सरला. शेंगदाणे, त्यानंतर ओल्या नारळाचा खीस, कोथिंबीर, नंतर मिरच्या 2, थोडीशी जिरापूड, चवीप्रमाणे मीठ घ्या आणि नंतर त्यात दही घालायचं आपल्याला. अर्धा चमचा साखर घालायची आहे. आता आपण ही मिक्सरला लावून घेऊया. हे बघा, अशी मस्त अशी तयार झाली आपली चटणी. आता ना आपण ही चटणी साईडला ठेवूया आणि थालीपीठं करायला घेऊया. आपलं पीठ आता मस्त असं मुरलेलं आहे एक 10 मिनिटानंतर. आता ना पाण्याचा हात लावून आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे थालीपीठासाठी. शक्यतो काय करा माहिती आहे का, छोटे छोटे गोळे घ्यायचे. मोठे गोळे घेतले की जास्त मोठं थालीपीठ करायचे, याच्यामध्ये ते चिरली जाणं, न भाजली जाणं वगैरे प्रकार होतात. म्हणून छोटी छोटी थालीपीठं करा. मी छोटासाच गोळा घेतलेला आहे. एक कॉटनचं कापड ना आपण भिजवून घ्यायचं घट्ट पिळून, त्याच्यावर आपल्याला थापून ही थालीपीठं करायची आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा थोडंसं पाणी आहे ना ते ह्याला असं लावून घ्यायचं, ज्यामुळं तव्यावर जेव्हा आपण टाकणार आहे ना तेव्हा थालीपीठं सुटायला मदत होते ती. मग हा गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि अलगद आपल्या बोटांनी ना प्रेस करत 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 असा जायचा. ज्या वेळेला आपण प्रेस करत असतोय ना त्याच वेळेला आपण हेही लक्षात घ्यायचं की साईडनं जर चिरलेलं असलं किंवा काय तर ते आपल्या बोटांच्या मदतीनं व्यवस्थित असं मिटवून घ्यायचं, म्हणजे जास्त चिरली जात नाहीत थालीपीठं. तुम्हाला जेवढी हवी आहेत त्या पद्धतीनं ही थापून घ्यायची. ह्यामध्ये ना मी कच्चा बटाट्याचा वापर केलेला आहे, पण कच्च्या बटाट्याऐवजी जर तुम्ही शिजवून बटाटा ह्यामध्ये घातला ना तरी पण चालेल. फक्त होतं इतकंच की शिजवलेल्या बटाट्यामुळं थालीपीठ ना थोडंसं मऊ होतंय, पण जर तुम्हाला क्रिस्पी हवं असलं ना थालीपीठ तर त्यासाठी कच्चा बटाटा घालायचा. त्याशिवाय या थालीपीठासाठी ना होल पाडायचे असतात, ते इथं कपड्यावरच जर असे पाडून घेतले आपण तरी चालेल, किंवा मी दाखवते त्याप्रमाणे हे कापड घातल्यानंतर वरून सुद्धा आपल्याला होल पाडता येते. तवा तापलेला आहे आपला, त्याच्यावर आपण थोडंसं तेल सोडूया.
त्यानंतर हे असं घ्यायचं कापड आणि व्यवस्थित असं खाली घालायचं, वरून पुन्हा एकदा हात फिरवायचा, ज्याच्यामुळे जर ते जाड झालेलं असतं थालीपीठ तर पुन्हा हे व्हायला मदत होते. आणि नंतर ना वरून असं करायचं, ज्यामुळे होल पडले जातात व्यवस्थित असे. आणि मग हे अलगद कापड आपण काढून टाकायचं आणि त्यानंतर साईडनं पुन्हा एकदा तेल सोडायचं. तेलाऐवजी तुम्ही तूप पण सोडू शकताय. शिवाय मी थालीपीठाला कोथिंबीरीचा वापर केलेला आहे आणि चटणीला पण. बरेच जण ना उपवासाला कोथिंबीर खात नाहीत आणि मी कोथिंबीरीचा ह्या दोन्हीमध्ये पण वापर केलेला आहे, कारण आमच्या इकडे ती सर्रास खाल्ली जाते. जर तुम्ही खात नसाल तर ती स्किप करू शकताय. आता आपण हे थालीपीठ झाकून घेऊया, एक वाफ द्यायची खालच्या बाजून आपल्याला ते. एक 5 मिनिटं झालेली आहेत, आता आपण बघूया. हे बघा, खालून मस्त अशी क्रिस्पी झालेली आहे ती थालीपीठ. तरी पण ना एक थोडंसं 1-2 सेकंद आपण पालथं घालायचं त्याला, जास्त वेळ नाही, अगदीच किंचित असं घालायचं आणि त्यानंतर काढायचं. हे बघा, मस्त अशी थालीपीठं खुसखुशीत अगदी कमी तेलामध्ये झालेली तयार झाली. अशा पद्धतीनं खमंग खुसखुशीत एकदम कुरकुरीत अशी उपवासाची थालीपीठ आपली तयार झालेली आहे. त्याच्याबरोबर चटपटीत अशी चटणी आहे उपवासाचीच ती पण, थंडगार ताक, एक सफरचंद, अशा वेगळ्या पद्धतीने ह्यावेळची आषाढी तुम्ही साजरी करा. जरा नेहमीपेक्षा वेगळी कलाटणी येऊ दे आणि सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.